राज्याचे कृषिमंत्री दत्ता भरणे हे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत. जिल्ह्यातील शेती पिकांचे मोठे नुकसान पाहून त्यांनी थेट शेतकऱ्यांशी संवाद साधला. नांदेड जिल्हा जिथे जवळपास साडेसात लाख हेक्टर शेती पिकावर हानी झाली, तिथे शेतकरी हतबल झाले आहेत. राज्य शासनाने मदत जाहीर केली असली तरी शेतकऱ्यांच्या अपेक्षांपेक्षा ती फारच कमी आहे. कृषिमंत्री दत्ता भरणे यांनी शेतकऱ्यांशी काय संवाद साधला, सरकारकडून कोणती मदत मिळणार आहे आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी काय उपाययोजना होणार आहेत, जाणून घेऊया वृत्तांतामध्ये.
नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव येथे कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी शेताची पाहणी केली. शेतकरी पिकांचे नुकसान पाहून हतबल झाले होते. नांदेड जिल्ह्यातील सर्वाधिक नुकसान झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आणि चिंता पसरली आहे. राज्य शासनाने नांदेड जिल्ह्यातील मदत जाहीर केली असून एका हेक्टरसाठी साडेआठ हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. मात्र शेतकऱ्यांना वाटते की ही मदत पुरेशी नाही. शेतकऱ्यांनी सरकारकडे विशेष पॅकेज कोल्हापूर सारखे भरीव आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना आश्वासने दिली आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अधिक आर्थिक सहाय्य देण्यासाठी शासनाने योजना आखली आहे. त्यांनी शेतकऱ्यांना विश्वास दिलाय की राज्य सरकार त्यांच्या अडचणींना गांभीर्याने घेईल आणि लवकरच मदत पोहोचवली जाईल. शेतकऱ्यांमध्ये ही भेट समाधानकारक ठरली असून त्यांनी कृषी मंत्र्यांचे आभार मानले. तसंच शेतकरी संघटनांनी मागणी केली आहे की भविष्यात अशा नैसर्गिक आपत्तींमध्ये राज्याने अधिक जलद आणि प्रभावी मदत द्यावी.
पण शेतीबरोबर त्या शेतातली माती वगैरे खरड, तो पण खरड सगळं झालेला आहे. त्यामुळं खूप मोठं नुकसान या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर साधारणतः पंधराशे सोळा तालुक्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. साधारणतः पंधराशे सदतीस गावामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः शेतकऱ्यांचा जर विचार केला तर पावणे आठ लाख शेतकऱ्यांना त्याच्या शेतामध्ये असणाऱ्या पिकामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः सोळा लाख एकवीस हजार एवढं क्षेत्र तिथं हे पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे ना एकट्या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांचं लक्ष या संपूर्ण राज्यावरती आहे, नांदेड जिल्ह्यावरती आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एक सूचित करतो की ज्या ज्या या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व नुकसानीचं पंचनामे तर पूर्ण करण्याचं काम बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणचं ज्यांचे ज्यांचे पंचनामे राहिलेत शेतीच्या पिकांचे, ते प-, पीक शेती पिकाचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून जे माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय शासनाच्या वतीनं त्यांना मदत केली जाईल. सोमवारपासूनच मला वाटतं त्याचं पोर्टलवर मला वाटतं त्याचं अपलोड करायचं काम सुरू आहे आणि सोमवारपासून मदत द्यायला सुरुवात ही निश्चित प्रकारे होणार आहे.
अशा प्रकारे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून आश्वासन मिळाले असून पुढील काही दिवसात त्यांनी अधिक आर्थिक मदत आणि शासकीय पॅकेज दिले जाणार आहेत.